नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या एक दोन दिवसाखाली मी माझ्या मित्रांसोबत सोलापूरमध्ये गड्डा यात्रेला गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर आमच्याकडे सगळे पैसे ऑनलाईन होते, कॅशच नव्हता आणि आम्हाला पैसे पाहिजे होते. माझा जो एक मित्र होता तो दोघा चौघांकडे गेला आणि त्यांना म्हटला, माझ्याकडे ऑनलाईन पेमेंट आहे, मी तुम्हाला ट्रान्सफर करतो, तुम्ही मला कॅश द्या. मग दोघा चौघांनी त्याला कॅश असून पण नकार दिला की नाही, I am sorry. मग झालं. मग नंतर आम्ही एका ठिकाणी गेलो आणि तिथे एक मॅडम बसले होते आणि माझा मित्र म्हटला त्यांना जाऊन की मॅडम, माझ्याकडे असं असं ऑनलाईन पेमेंट आहे, मी तुम्हाला ट्रान्सफर करतो, मला कॅश पाहिजे. मॅडम म्हणल्या सॉरी. त्यानंतर मी मागंच उभारलो होतो, मी समोर गेलो आणि मॅडमला थोडंसं बोललो. मॅडम म्हणलं ठीक आहे, ओके देतो मी. <laughs> आणि मी म्हणलं ठीक आहे म्हणलं मित्राला, मी मित्राला म्हणलं घे म्हणलं, मॅडम ओके म्हटले. पण त्या मॅडमनी कॅश दिला आणि आम्ही बाहेर आलो. पण बाहेर आल्यानंतर लगेच माझा एक मित्र मला म्हटला की सुजित, हे जे तू त्यांना बोलला ना ते मला जमत नाही म्हटलं, मी खूप प्रयत्न करतो पण हे मला बोलायला जमतच नाही. आणि माझा मित्र म्हटला की ती गोष्ट मला सांग म्हणला की लोकांना कसं बोलायचं. तर कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, आयुष्यामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ते म्हणजे communication. जेवढं भारी आपलं communication असेल ना तेवढे आपण ग्रो करतो भरपूर. इन जनरली communication skill म्हटलं ना, आपल्याला वाटतं की कुठं तर जाऊन भाषण करणं, कोणासमोर तर जाऊन लेक्चर देणं किंवा पब्लिक स्पेसेसवर जाऊन बोलणं. communication म्हणजे फक्त तेवढंच नसतं. communication म्हणजे आपण कम्युनिकेट करतोय, मग समोर एक व्यक्ती असेल, दोन असतील, 100 असतील, हजारो असतील, त्यांच्यासोबत संवाद म्हणजे communication असतं. पण ते communication करत असताना त्याचे पण काही नियम असतात, त्याचं पण काही शास्त्र असतात, ज्या गोष्टींना आपण सतत दुर्लक्ष करत असतो पण त्या आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात, आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत करत असतात. कुठल्याही व्यक्तीशी बोलत असताना पहिल्यांदा समोरच्या व्यक्तीला समजून घेता आलं पाहिजे. कोणी असू द्या, त्याला समजून घेतल्याशिवाय आपण त्याच्याशी बोलू नाही शकत. समोरच्याला काय पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. समोरच्याचा स्वभाव कसा आहे, तो व्यक्ती कशा पद्धतीनं बिहेव करतो, त्या व्यक्तीला कुठल्या गोष्टीवर राग येतो, कुठल्या गोष्टीवर आनंदी होतो. इनफॅक्ट समोरच्याला बोलण्यासाठी त्याचा माइंडसेट करणं आपल्याला खूप महत्त्वाचं असतं, पण ते बोलल्याशिवाय नाही कळत. बऱ्याचदा आपण फसतो, एखाद्या व्यक्ती खूप चांगला आहे म्हणून आपण समोर जातो, त्याला सगळ्या गोष्टी बोलतो आणि तो वेगळाच निघतो. पण हे जर आपल्याला समजत नसेल ना तर आपण फेल होतो तिथेच. जसं मी मग म्हटलं की रिजेक्ट करतात आपल्याला लोक, आपल्यासोबत ते कनेक्ट होत नाहीत. पण जर आपलं कुठलंही काम करायचं असेल, कुठलंही असू द्या, नोकरी असू द्या, बिझनेस असू द्या, बोलत असताना समोरच्याला समजून घेता आलं पाहिजे. त्यासाठी महत्त्वाची असते शांतता. आपण जेवढं शांत असू ना, जेवढं आपण ऑब्झर्व करू ना, तेवढं आपल्याला समोरचा व्यक्ती जास्त समजत असतो. काय काय लोक त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून समजत असतात, तो व्यक्ती हायपर आहे का शांत आहे लगेच कळतं आपल्याला. इनफॅक्ट त्या सिच्युएशनला तरी कळते की तो व्यक्ती सध्या कुठल्या स्थितीमध्ये आहे. पण त्यासाठी पहिल्यांदा आपल्यामध्ये ती शांतता असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण अनबायस होऊन बघू शकतो. आणि बोलत असताना समोरच्याला एकदा ज्यावेळेस आपण बोलतो हाय म्हणायचं किंवा नमस्कार म्हणायचं आणि त्यानंतर त्यांनी बोलल्यानंतर रिस्पॉन्स दिल्यानंतर एक छोटीशी स्माईल द्यायची. ज्यावेळेस आपण स्माईल पास करतो ना, आपला जो डिस्टन्स असतो ना तो खूप कमी होतो. तो व्यक्ती लगेच प्रसन्न होतो आपल्याला बघून. आपलं जर काम न होण्याची तीव्रता 100% असेल ना तर ती 10% येऊन पोहोचते त्या एका स्माईलमुळे. पण ते आपल्याला करता आलं पाहिजे. पोलाइटली जाऊन म्हणायचं, नमस्कार मॅडम, तर थोडेसे कॅश हवा होता, आमच्याकडे ऑनलाईन पेमेंट आहे आणि कुठंच भेटणं झालं आहे, थोडासा प्रॉब्लेम होतो आम्हाला, जर तुम्ही हेल्प केला तर खूप बरं होईल. लगेच ती व्यक्ती स्माईल पास करते आणि it's okay घ्या. पण हे बोलता आलं पाहिजे, त्या त्या सिच्युएशन आपल्याला चेंज होता आलं पाहिजे. सपोज आपण एखाद्या व्यक्तीसमोर गेलोय आणि आपला चेहरा एकदम गंभीर आहे आणि आपण त्यांना म्हणतोय मला हे पाहिजे, ते लगेच रिजेक्ट करतात. जर आपला चेहरा गंभीर असेल ना तर आपलं काम होण्याची शक्यता खूप कमी असते. त्यामुळे आपला चेहरा सदैव प्रसन्न असला पाहिजे. चेहऱ्यावर एक छोटीशी स्माईल देता आली पाहिजे. स्माईल म्हणजे काय, 24 तास स्माईल नाही द्यायची. ज्यावेळेस अनिवार्य असेल ना त्यावेळेस एक हलकी स्माईल द्यायची, जेणेकरून एक बॉन्ड खूप भारी बनतो. बघा, आपण ज्यावेळेस आपल्या एखादा आवडीचा व्यक्ती येतो ना समोर आपल्या, त्यावेळेस आपल्या ऑटोमॅटिक त्या चेहऱ्यावर हसू येतं. आपण अंतकरणापासून हसत असतो, तिथे सांगावं लागत नाही की आपल्याला आवडीचा व्यक्ती आला आहे, ऑटोमॅटिक ते आपल्या चेहऱ्यातून हसू येतं. ये ये ये, कधी आला, मग काय म्हणतोस, बरं आहे का नाही, <laughs> हे ऑटोमॅटिकली व्हायला लागतं. नाहीतर आपण अशा एखाद्या ठिकाणी गेलो जिथं आपलं कोणाकडेच काही काम नाही आणि उगाच स्माईल पास केली ना, समोरच्याला त्या गोष्टीची गरज नाही, विनाकारण आपण जर स्माईल पास केली ना मग प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे अशा ठिकाणी जरा थोडंसं सावध राहायचं. समोर एखादी मुलगी उभं राहील ना, आपण उगाच स्माईल पास केली हळूच, मग ते चालत नाही. त्या ठिकाणी आपल्याला खूप मोठा मार देखील बसू शकतो. आणि कम्युनिकेशनच्या बाबतीत आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, मी बऱ्याचशा लोकांना बघतोय, लोक भांडण करतात. ज्या व्यक्तीचे भांडणं जास्त होतात ना त्या व्यक्तीचं कम्युनिकेशन शून्य आहे. आपली भांडणं झालीच नाहीत पाहिजे. भांडणं कधी होतात, ज्यावेळेस आपल्याला समोरचा व्यक्ती समजत नाही किंवा समोरचा व्यक्ती आपल्याला समजून घेत नाही किंवा आपण समोरच्या व्यक्तीला समजून घेत नाही ना, त्यावेळेस मग क्लॅश होतो. जर आपल्याला एकदा कळालं ना समोरचा व्यक्ती कसा आहे, आपणच डिस्टन्स मेंटेन करत असतो. पण जर आपली भांडणं होत असतील ना तर प्रॉब्लेम आपल्यामध्ये आहे, कारण आपल्याला ते मॅनेजच करता येत नाहीये. आता ही जी गोष्ट मी बोलतोय ना ही प्रत्येक ठिकाणी अप्लाय होते, कुठेही जाऊ द्या, घरात असेल बाहेर असेल, सगळी ठिकाणी आपलं कम्युनिकेशन चांगलं असलं पाहिजे. आपल्याला समोरचा व्यक्ती समजला पाहिजे. जर आपल्याला एखाद्यासोबत भांडण करायचं नसेल ना तर आपण त्याला म्हणतो हां तुझंच खरं आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. इनफॅक्ट आपण हारतो त्यावेळेस, मूर्खाच्या नादी नाही लागायचं आणि आपण माघार घेतो. इनफॅक्ट आपण हारलो जरी असलो ना तर ॲक्च्युअलमध्ये आपण जिंकलेलो असतो, कारण प्रत्येकासोबत बोलत नसते बसायचं. मी मोस्टली माझ्या आयुष्यामध्ये खरं सांगतो, मी गरज असेल ना तरच मग बोलत असतो. मोस्टली मी असं वरून वरून सगळ्या गोष्टी भागवत असतो, पण जिथे ॲक्च्युअलमध्ये नीड आहे ना, जर मला एखाद्यासोबत रिलेशन वाढवायचं असेल तर मग बोलत असतो. माझ्याकडे भरपूर लोक येतात, त्यांना माझ्यासोबत भरपूर बोलत बसावं वाटतं, त्यामागचे रिझन्स भरपूर आहेत. ज्यावेळेस लोक मला बोलत असतात ना त्यावेळेस मी त्यांना कधी इग्नोर नाही करत किंवा एखादी शब्दात कधी त्यांना उत्तर नाही देत. मला इंटरेस्ट जरी नसला त्या व्यक्तीमध्ये तरी पण त्याला तो मी रिस्पॉन्स देत असतो. त्यामुळे लोकांना माझा स्वभाव आवडतो. लोक भरपूर येतात, भरपूर गप्पा मारतात. आणि जर समोरच्या व्यक्तीमध्ये मला जर इंटरेस्ट असेल ना तर मग काही विषयच नाही, भरपूर भयानक आमचं कम्युनिकेशन होतं, भरपूर चांगलं. पण ते कम्युनिकेशन होत असताना ना भरपूर बऱ्याचशा गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या खूप महत्त्वाच्या असतात. बोलत असताना समोरच्याच्या आपल्याला डोळ्यात बघावं लागत असतं, नाहीतर समोरचा बोलतोय ना आपण इकडे इकडे बघत असलो ना तर ते शो होतं की आपल्याला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाहीये, मग ते जास्त वेळ कनेक्ट नाही होत, लगेच व्यक्ती निघून जातो. आणि बोलत असताना आणखी एक गोष्ट कळाली पाहिजे की समोरच्याचं मोटिव्ह काय आहे आपल्याला बोलत असताना. हे बऱ्याचशा लोकांना हे कळत नाही. माझे बरेचसे मित्र आहेत आणखी मी बघतोय जे माझ्यासोबत होते, पण आणखी पण त्यांच्याकडे ती मॅच्युरिटी नाही आलेली. क्लॅशेस होतातच, छोट्या छोट्या गोष्टीवरून क्लॅशेस होतात. स्वतःला शाणा समजतो काय, तू काली ही आहे काय, ती आहे का, मूर्खाची लक्षण आहे ती. कुठल्याही प्रकारचं संभाषण असू द्या, सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे अंडरस्टँडिंग. आपल्याला समोरचा व्यक्ती समजला पाहिजे. जोपर्यंत आपल्याला समोरचा व्यक्ती समजत नाही ना तोपर्यंत आपण त्याला नीट बोलू नाही शकत. जर आपल्यासोबत एखादा व्यक्ती रूड वागत असेल ना तर त्यापासून लांब व्हायचं. तो काय फक्त आपल्यासोबत तसा वागत नाहीये, तो सगळ्यांसोबतच तसा वागतोय. त्यासोबत जॉईन व्हायला कोणी तयारच होत नाही, त्याचं कोणासोबत चांगलं बॉन्डिंग नाही होऊ शकत. आणि कुठल्याही व्यक्तीशी बोलत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना आपला आतून इंटेन्शन चांगलं असलं पाहिजे. कधीही उगा वरून वरून दाखवण्यासाठी कुणाला बोलायचं नाही. ज्यावेळेस आपण समोरच्या सोबत डीप विदिन कनेक्ट करतो ना मग ते कम्युनिकेशन भारी होतं. समोरचा व्यक्ती एकदम एक्साइट आहे एखादी गोष्ट सांगण्यासाठी. एक काल आपण गाडी घेतली, मग आपण हो होय का, खरं कुठली घेतली, भारी बाबा, एक नंबर, मला पण तेच घ्यायची होती, माझ्या मित्रांना पण मी तेच सांगितलं दोघा दोघाला, एक नंबर गाडी आहे, मस्त आहे. हे बोलता आलं पाहिजे. म्हणजे त्याच्या मूडमध्ये आपल्याला त्याच्यासोबत मॅच होता आला पाहिजे. एखादा व्यक्ती सॅड असेल, सपोज एखाद्याचं ब्रेकअप झालंय, तो जर आपल्याला त्याचं एखादं गोष्ट सांगतोय आणि तो जर त्याचा आपल्यासोबत एखादी गोष्ट सांगत असेल तर आपल्याला त्याच्यासोबत रिलेट करता आलं पाहिजे. जेवढं आपण समोरच्यासोबत रिलेट होणार तेवढं आपलं कम्युनिकेशन जास्त स्ट्रॉंग होतं. जर आपल्याला रिलेट होता येत नसेल ना तर मग आपलं कम्युनिकेशन शून्य आहे. आपल्यासोबत तो व्यक्ती जोडलाच जात नाही, कधीच नाही. आणि जर लोक जोडले नाहीत ना तर आपल्या आयुष्यामध्ये आनंद पण राहत नाही. ह्या आयुष्यामध्ये खरा आनंद जो मिळत असतो ना तो फक्त मिळत असतो लोकांपासून, जे आपण लोकांसोबत कम्युनिकेट करतो. त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजेत. नाही तर तुझं ब्रेकअप झालंय मला काय करायचं म्हटलं ना नाही चालत. त्याला गरज असते त्या व्यक्तीला. त्यावेळेस आपण त्याला जागा देणं, त्याच्याशी बोलणं खूप महत्त्वाचं असतं. तो आपला मित्र आहे म्हणून आपल्याशी बोलतोय, पण जर आपण त्याला वरून वरून उत्तर दिली ना मग तोही समजून जातो, त्याला सांगावं नाही लागत. परत तो आपल्यासोबत जास्त तेवढी बॉन्डिंग नाही ठेवत. त्याला लक्षात येतं की हा आपला उगा वरून वरून दोस्त आहे.
त्यामुळे कोणीही व्यक्ती असू द्या, जर आपलं त्यासोबत रिलेशन वाढवायचं असेल ना तर त्याच्या मूडसोबत आपल्याला मॅच व्हावं लागतं. मी बऱ्याचशा माझ्या मित्रांना बघतोय, बऱ्याचशा लोकांना बघतोय, त्यांना ह्या गोष्टी जमत नाहीत. डिस्कनेक्ट होतो माणूस. समोरचा व्यक्ती सांगतोय एक, हा आपला हां हां ठीक आहे म्हणतो आणि निघून जातो. जर असं झालं ना मग त्या समोरच्या व्यक्तीला इंटरेस्ट नाही राहत आणि आपलं कम्युनिकेशन वाढतच नाही. आणि खरं सांगू का, ज्या माणसाचं कम्युनिकेशन भारी आहे ना त्यासोबत भरपूर लोक जॉईन होत असतात, भरपूर लोक. मी ज्यावेळेस बाहेर फिरायला वगैरे जातो ना, माझ्यासोबत अनोळखी लोकंसुद्धा भरपूर जॉईन होतात, भरपूर. ते बोलण्याची कला आहे, त्यांच्यासोबत मी भरपूर गप्पा मारत असतो. पण ज्या व्यक्तीचं कम्युनिकेशन लूज आहे किंवा कमी आहे ना त्याला प्रॉब्लेम येतो, त्यासोबत कोणी जॉईनच नाही होत. त्यावेळेस मित्रांसोबत वगैरे कुठे गेलो ना, माझे मित्र मला पुढे करतात, जा तू बोल, तू बोलला की होय म्हणते. किंवा इन जनरल आयुष्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी असतात, बोलावं लागतं मला. पर्टिक्युलरली मी माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर माझे प्रत्येक एजमधले फ्रेंड्स आहेत, प्रत्येक एजमधले, मोठे पण आहेत लहान पण आहेत, आणि सगळ्यांसोबत जे माझं रिलेशन आहे ना ते खूप चांगलं आहे. त्यांच्यासोबत मला ते कनेक्ट होता येतं, त्यामुळे ते भारी वाटतं त्यांना बोलताना. असं मला ते त्यांना असं ज्यावेळेस माझ्याशी बोलत असतं ना त्यांना हे कधी गोष्ट जाणून येत नाही की आपण एखाद्या वेगळ्या व्यक्तीला बोलतोय. त्यांना वाटतं की हा माझ्याच वयाचा आहे. पण ते कनेक्ट होता आलं पाहिजे. जेवढं आपल्याला कनेक्ट व्हायला जमतं ना तेवढं आपलं कम्युनिकेशन चांगलं होतं, आणि जेवढं आपलं कम्युनिकेशन चांगलं होतं ना तेवढंच आपल्या आयुष्यामध्ये लोक डीपली जोडली जातात आपल्यासोबत, आणि तेवढंच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंद यायला लागतो आणि आपली ग्रोथ देखील तेवढ्या फास्टली होत असते भरपूर. आणि कधीही बोलत असताना नम्र राहायचं. डीप विदिन जर आपण पोलाईट असेल, नम्र असेल, ऑनेस्ट असेल ना तर ते समोरच्याला सांगावं नाही लागत, आपल्या डोळ्यामध्ये त्या गोष्टी दिसत असतात. समोरचा व्यक्ती लगेच कनेक्ट करतो की हा हा वरून वरून बोलतोय का उगं उगं आपल्याला बोलायचं म्हणून बोलतोय. जर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये इंटरेस्ट नसेल ना आणि जर आपण नाटक करत असेल ना, समोरच्याला समजून जातं. त्यामुळे अशाही गोष्टी कधी करायच्या नाहीत. बोलत असताना ना 100% त्यासोबत ऑनेस्ट राहायचं, तर ते बॉन्डिंग बनत जातं. आणि ही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कामाला येते, प्रत्येक ठिकाणी. आणि जर आपलं कम्युनिकेशन भारी असलं ना त्याच्यापेक्षा आयुष्यामध्ये दुसरा कुठला आनंद नाही आहे, कुठलाच आनंद नाही आहे. मोठ्यातला मोठा प्रॉब्लेमसुद्धा आपण असा सॉल्व्ह करू शकतो, कितीही मोठा असू द्या. मी मध्ये एका व्हिडिओमध्ये बोललो सुद्धा होतील, समोरचा व्यक्ती आपल्यासोबत एकदम तावाटीन आला भांडण करायला, आणि आपण जर शांत असलो आणि आपल्या आपल्या कामात असलो, तो आलाय आपल्याजवळ आणि आपण जर त्याला म्हणलं ना थांब 2 मिनिट, माझं थोडं काम आहे, मग बोलूत आपण, त्याचा निम्मा राग शांत होतो. कम्युनिकेशन म्हणजे काय बोलणंच नसतं, कम्युनिकेशनमध्ये शांत राहणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ते म्हणजे बोलण्या अगोदर आपल्याला ऐकायला शिकलं पाहिजे. ऐकणं ही देखील खूप मोठी कला आहे, आपल्याकडे ती नसते म्हणून आपल्याला बोलता नाही येत. बोलण्याच्या अगोदर जो टप्पा आहे तो आहे ऐकणं.
समोरचा व्यक्ती असू द्या किंवा इन जनरल आयुष्यामध्ये असू द्या, ज्यावेळेस आपण ऐकायला शिकतो ना त्यावेळेसच मग आपल्याला बोलायला येत असतं. ऐकतो म्हणजे काय, आपल्यामध्ये तो पेशन्स बिल्ड होतो समोरच्याला समजून घेण्यासाठी किंवा त्याला ऑब्झर्व करण्यासाठी. जेवढा आपण समोरच्या व्यक्तीला ऐकतो ना तेवढंच तो आपल्यासोबत कनेक्ट करतो, रिलेट करतो. पण समोरचा व्यक्ती काहीतरी सांगायला ना, आपण मध्ये मध्ये जर काहीतरी बोलत असलो ना, तुझं तर काहीच नाही, तुझ्यापेक्षा माझं हे होतं, आपलं तर सांगायचंच, पण पहिल्यांदा त्याचं ऐकता आलं पाहिजे. जोपर्यंत त्यानं सांगत असलेली गोष्ट पूर्ण होत नाही ना तोपर्यंत आपण बोलायचं नसतं. नाहीतर त्याने एखादं वाक्य बोलत तरच आपण जर मध्येच काहीतरी बोलत असलं ना तर ते चांगलं कम्युनिकेशन नाही आहे. आपल्याला समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे ऐकून घेता आलं पाहिजे तर ते बेस्ट कम्युनिकेशन होतं. आणि त्याला थांबवत असताना सुद्धा एकदम हळूहळू थांबवायचं असतं, त्याला कंट्रोल पण करता आलं पाहिजे आपल्याला. नाहीतर व्यक्ती एखाद्या फ्लोमध्ये बोलतोय आणि आपल्याला एखादा मुद्दा मध्येच मांडायचा आहे, त्यांना बोलत बोलत असताना एकदमच मध्ये नाही बोलायचं. ज्यावेळेस त्यांना बोलत असताना त्याची इंटेन्सिटी कमी होते ना बोलण्याची, मग आपण एंटर करायचं असतं. पण ह्या सगळ्या गोष्टी बाय डिफॉल्ट होत असतात, बाय प्रॅक्टिसने. पण जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला जर गुड कम्युनिकेटर बनायचं असेल ना तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत. ते आपल्याकडे एक म्हण नाही का, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं पण विकत नाही. कारण ही गोष्ट आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची असते, खूप महत्त्वाची असते. ही जर गोष्ट नसेल ना आपण ग्रोच नाही करू शकत. बोलणं, माणसाकडे भरपूर पैसा आहे, भरपूर प्रॉपर्टी आहे, पण त्याच्याकडे जर कम्युनिकेशन स्किल नसेल ना त्यासोबत कोणी जॉईनच होत नाही. त्याच्याकडे सगळं असून सुद्धा तो पोकळ असतो आयुष्यामधून. बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर असे लोक असतात जे भरपूर मोठे असतात, पण त्यांच्याकडे ती बोलण्याची अक्कलच नसते. समोरच्याला आपण कसं बोलतोय, समोरच्याला बोलत असताना रिस्पेक्ट देता आला पाहिजे. कोणी असू द्या, लहान असू द्या, मोठा असू द्या, त्याच्या त्याच्या लेवलने त्याला रिस्पेक्ट देता आला पाहिजे. नमस्कार सर, एक छोटीशी स्माईल चेहऱ्यावर, हे बाय डिफॉल्ट गोष्टी झाल्या पाहिजेत. आपल्या बोलण्याची भाषा कशी आहे हे मॅटर नाही करत, आपले जे एक्सप्रेशन्स असतात ना किंवा आपल्या बोलण्याचा जो भाव आहे आतून तो मॅटर करत असतो. तिथं जर ॲक्च्युअलमध्ये आपण काम केलं ना तर मग आपण गुड कम्युनिकेटर बनू शकतो. आणि जेवढं जास्त कम्युनिकेशन आपलं भारी होतं ना तेवढे जास्त लोक आपल्यासोबत जॉईन होतात, लोकांना आपल्यामध्ये इंटरेस्ट वाढत जातो. आणि जेवढा लोकांचा आपल्यामध्ये इंटरेस्ट वाढत जातो ना तेवढाच आपल्याला देखील आयुष्य जगण्यासाठी खूप आनंद येत जातो भरपूर. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.